कर्जामुळे जीवनात तणाव आहे का? श्रावणात अवश्य करा हे प्रभावी उपाय. श्रावण महिना भगवान शिवाचा आवडता महिना आहे. या महिन्यात भगवान शिवाची उपासना केल्याने जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. दरिद्री योग देखील विशेष प्रयोगाने नष्ट होऊ शकतो. आर्थिक समस्यांशी झुंजणारे अनेक जण आहेत. जर अशा लोकांनी श्रावण महिन्यात काही उपाय केले तर धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. आता जाणून घेऊ असे कोणते उपाय आहेत ज्यामुळे कर्जासारख्या आर्थिक चक्रव्यूहातून मुक्ती मिळू शकते. उपाय जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मजबूत होईल आर्थिक स्थिती. श्रावण सोमवारी संध्याकाळी मंदिरात जाऊन शंकराला जल अर्पण करा. यानंतर तेथे बसून शिवाच्या पंचाक्षर मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. मंत्र आहे ओम नमः शिवाय. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम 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 महालक्ष्मी नमः. संध्याकाळी भगवान शंकराची आरती करावी आणि नंतर माता लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर महादेव आणि माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करा. पैशांच्या स्थितीतील चढ उतार दूर होतील. श्रावणात संध्याकाळी महादेवाला पाणी आणि बेलपत्र अर्पण करा. महादेवाला पांढरे मिष्टान्न अर्पण करा आणि माता लक्ष्मीला खीर अर्पण करा. प्रथम शिवपंचाक्षर स्तोत्राचा पाठ करा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जप करा. मंत्र आहे महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर नैवेद्याचा प्रसाद द्यावा. श्रावणात शुक्रवारी घराच्या मुख्यद्वारावर मनी प्लांट लावणे देखील फायदेशीर ठरेल. आर्थिक संकट टळण्यासाठी हे उपाय करा. श्रावणात शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावा. त्यानंतर महादेवाला दूध, मोगऱ्याचे फूल आणि माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा. यानंतर दरिद्र दहन स्तोत्र पाठ करा. नंतर लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. दररोज रात्री भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावावा. दिवा लावल्यानंतरही स्तोत्र पठण करा आणि बोटात तांब्याची अंगठी घाला. कर्जातून सुटका होण्यासाठी श्रावणात रोज शिवलिंगाला पांढरे फूल अर्पण करा. यानंतर ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगाला जल अर्पण करावे. त्यानंतर माता लक्ष्मीला लाल गुलाबाचे फूल अर्पण करा आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवा. यानंतर ऋणमुक्तीसाठी दोन्ही देवतांची प्रार्थना करावी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.